सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी ग्रामीण भागात आपल्या काम करण्याच्या विशिष्ट पद्धतीमुळे लोकांच्या हृदयात अक्षरशः घर केले आहे. त्यांनी अनेक गावांना दत्तक घेतल्यासारखे प्रेम केले, त्यात कुर्ली गावचा समावेश होतो. प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुप्रिया दीपक जाधव या निवडून आल्यानंतर त्यांनी कुर्ली गावचा चेहरामोहराच बदलला आहे. रस्ते, गटारी, व्यायामशाळा, स्मशानभूमी, लाईट, पाणी आदी सुविधा अनिल भाऊंच्या माध्यमातून सोडवल्याने कुर्ली गाव अनिल भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे होते. प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुप्रिया दीपक जाधव यांना अनिल भाऊंनी मोठे सहकार्य केले. त्यांनी मागेल त्या कामाला ताबडतोब निधी दिल्याने तालुक्यातील गावामध्ये सर्वात जास्त विकास कामे करणाऱ्या महिला सरपंच म्हणून त्यांची ओळख आहे. एक महिला सरपंच झाल्याने कुर्ली गावातील महिलांचे सर्व प्रश्न जवळजवळ सुटले आहेत. त्यांचा मोठा आदर्श घेऊन इतर गावातील महिला सरपंचांची वाटचाल जोमात सुरू आहे. अनिल भाऊंच्या निधनानंतर युवा नेते सुहास भैया बाबर यांनीही तेवढ्याच ताकदीने कुर्ली गावाला पाठिंबा देत अनेक विकास कामे केली आहेत. त्यांनी अनिल भाऊंच्या निधनानंतर कुर्ली गावात कोट्यावधींची विकास कामे सुरू करून कुर्लीकरांना अनिल भाऊंची कमतरता जाणवून दिली नाही. त्यामुळे कुर्लीकर अगदी भारावून गेले असून त्यांनीही युवा नेते सुहास भैया बाबर यांचे पाठीशी राहण्याचा निश्चय केला आहे. गावातील युवा, तरुण, बुजुर्ग, महिला मोठ्या संख्येने या विकास कामांच्या उद्घाटनासाठी उपस्थित होत्या. उद्घाटनावेळी अनिल भाऊ आणि सुहास भैयांचा फोटो पाहून उपस्थितांना गहिवरून आले होते. एकूणच सुहास भैयांनी कुर्लीकरांच्या उपस्थितीत अनेक विकास कामांचे उद्घाटन केल्याने प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुप्रिया दीपक जाधव यांची मोठी चर्चा होत आहे. यावेळी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच समस्त कुर्लीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.